ओम साईराम. नवीन एका व्हिडिओमध्ये मी रुक्मिणी तुमचं अगदी मनापासून स्वागत करीत आहे. तर आज मार्गशीर्ष महिन्यातला दुसरा गुरुवार आहे. तर दुसऱ्या गुरुवारची पूजा मी कशा पद्धतीने मांडते आणि ब्लाऊज पिसापासून आपण कलशाला कशा पद्धतीने साडी घातली जाते ते आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवणार आहे. चला तर आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. आणि मार्गशीर्ष महिन्यातल्या पहिल्या गुरुवारची पूजा आपण सविस्तर माहिती आपण त्या व्हिडिओमध्ये मी दाखवलेली आहे. तर तो व्हिडिओ डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन तुम्ही चेकआउट करू शकता. कोणतीही पूजा करण्याच्या अगोदर सर्वप्रथम आपण येथे स्वास्तिक काढून घेतलेला आहे. त्या स्वास्तिकला आपण आता हळदी कुंकू लावूया. तर स्वास्तिकवरती आपण अक्षदाही टाकून घ्यायचे आहेत. आपण आता स्वास्तिकवरती पाट ठेवायचा आहे. आणि पाटावरती आपण लाल वस्त्र टाकून घ्यायचे आहे. पूजाला सुरुवात करण्याच्या अगोदर आपण आता सर्वप्रथम आपण दिवा लावून घ्यायचा आणि अगरबत्ती लावून घ्यायची आहे. तर आपण आता अगरबत्ती लावून साईडला ठेवूया. ही पूजा करण्याच्या अगोदर आपण आता गणपती बाप्पाची स्थापना करूया. तर येथे आपण तांदूळ घेतलेला आहे, त्या तांदळावरती आपण आता गणपती बाप्पाची स्थापना करूया. तर आपण आता गणपती बाप्पाला हळदी कुंकू लावूया. तर गणपती बाप्पाला आपण आता फुल वाहूया. तर महालक्ष्मीचा फोटो आपण सर्वप्रथम स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायचा आणि त्यानंतर आपण तर गणपती बाप्पाची स्थापना झाल्याच्या नंतर महालक्ष्मीच्या फोटोला आपण हार घालून फोटो पाटावरती ठेवलेला आहे. फ्रेश असा हार घातलेला आहे आपण. तर महालक्ष्मीला आपण आता हळदी कुंकू लावूया. सरस्वतीला बी हळदी कुंकू लावायचं आहे आणि स्वतःलाही लावून घ्यायचं. तर आपण महालक्ष्मीचा आपल्याकडे छोटीशी मूर्ती आहे, त्या मूर्तीची आपण आता स्थापना करूया. तेच तांदूळ आपण आता परत दुसऱ्या गुरुवारच्या पूजेला टाकायचे आहेत असे. त्यानंतर आपण अशा पद्धतीने फूल बनवून घ्यायचं.
आणि आपण आता हा कलश घेतलेला आहे, तो कलश आपण आता तांदळावरती ठेवायचा आहे. आपण आता कलशाला खालून वरती आपण अशा पद्धतीने कुंकवाचे बोटं ओढून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने बोटं जर नाही ओढले तर स्वास्तिक जरी काढलं तरी चालतं. तर आपण 5 बोटं असे कुंकाचे ओढून घेतलेले आहेत. कलशामध्ये आपण फ्रेश पाणी घेतलेलं आहे. तर या पाण्यामध्ये आपण हळदी कुंकू टाकूया. तर 1 रुपयाचा आपण कॉईन टाकायचा, त्यानंतर आपण सुपारी टाकायची आणि सुपारीच्या नंतर आपण अक्षदाही पाण्यामध्ये टाकायच्या आहेत. तर आपण हा ब्लाऊज पीस घेतलेला आहे. तर ब्लाऊज पीसाला आपण अशा पद्धतीने प्लेटा टाकून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर आपण याला पिन लावायचे आहे, म्हणजे व्यवस्थित प्लेटा येतील, म्हणजे कलशाला आपल्याला व्यवस्थित साडी घातल्यासारखं दिसेल. अशाच पद्धतीने आपण दोन्ही साईडने प्लेटा टाकायच्या आहेत. अशा पद्धतीने प्लेटा टाकलेल्या आहेत. तर आपण आता कलशाला घालून घेऊया. तर आपण आता प्लेटा टाकल्याच्या नंतर आपण आता कलशाला साडी घालूया आणि त्यानंतर पाठीमागच्या साईडला अशा पद्धतीने क्लिप लावायची आहे. तर 5 फळांचे आपण आता डहाळे घेतलेले आहेत, ते कलशामध्ये अशा पद्धतीने ठेवूया, व्यवस्थित ठेवून घ्यायचं. आणि आंब्याचे इथे पानं घेतलेले आहेत, 5 पानं घ्यायचे आंब्याचे पण. तर आपण आता व्यवस्थित लावून घेऊया अशा पद्धतीने आणि त्यामध्ये नारळ ठेवायचं. आता आपण इथे नारळ घेतलेला आहे, तर नारळाला आपण आता हळदी कुंकू लावूया. तर हळदी कुंकू नारळाला लावल्याच्या नंतर आपण स्वतःला पण लावून घ्यायचं आहे. आणि आपण आता या कलशामध्ये आपण आता नारळ ठेवूया. तर अशा पद्धतीने नारळ ठेवून घ्यायचं व्यवस्थित. ते आपण आता कलशाला मुकुट लावूया. तर पाठीमागच्या साईडला आपण दोरीने बांधून घ्यायचं आहे मुकुट. तर देवीला आपण आता आपल्या आवडीनुसार दागिने घालायचे आहेत. तर इथे आपण मंगळसूत्र घातलेलं आहे देवीला, ओढणी ठेवूया. तर आपण आता देवीला गजरा लावूया. तर मस्त असे फ्रेश फुलं घेतलेले आहेत आणि गजरा लावल्याच्या नंतर देवी किती सुशोभित दिसत आहे. देवीच्या मुखवट्याला हळदी कुंकू लावूया. तर आपण इथे सोन्याची नथ घातलेली आहे मुखवट्याला, किती मस्त अशी दिसत आहे. तर आपण पाटावरती 5 विडे ठेवलेले आहेत, त्यावरती आपण आता 5 हळकुंड ठेवूया. त्यानंतर आपण खरीक, सुपारी, 5 सुपाऱ्या ठेवायच्या आणि जे खोबऱ्याचे तुकडे करून घेतलेले आहेत ते बी आपण ठेवायचे. विड्याला आपण आता हळदी कुंकू लावूया. तर येथे आपण 5 प्रकारचे 5 फळं घेतलेले आहेत. तर आपण आता पाटाच्या साईडला ठेवूया आपण. तर आपण आता देवीसमोर खडी साखरेचा नैवेद्य ठेवूया. तर अशा पद्धतीने आपण आता पूजा मांडून घेतलेली आहे. आपली पूजा मांडून झालेली आहे आणि त्यानंतर आपण आता साईडला रांगोळी काढून घेऊया लास्टला, कारण की पूजा मांडत असताना आपली रांगोळी पुसली जाते, त्यामुळे लास्टला मी रांगोळी काढीत आहे. आता आपण स्वस्तिक काढूया. सकाळी आपण आता अशा पद्धतीने रांगोळी काढून घ्यायची आणि त्यानंतर पूर्ण आपण सकाळी पूजा मांडून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपण संध्याकाळी कहाणी वाचून आरती घ्यायची आहे. आपण आता दारामध्ये दिवे ठेवू आणि उंबरा पुंजून घेऊ. दारामध्ये महालक्ष्मीचे पावले काढलेले आहेत रांगोळीचे. तर आपण आता या पावल्याला हळदी कुंकू वाहून घ्यायचं, त्यानंतर आपण फुलं वाहून घ्यायचे. तर आपण इथे स्वस्तिक काढलेलं आहे, त्या स्वस्तिकला हळदी कुंकू, त्यानंतर अक्षदा टाकायच्या. तर आपण आता उंबरा पुजून घेतलेला आहे. तर आपण आता अगरबत्ती ओवाळून अगरबत्ती लावूया.
अरे नाही जर असं फोडून टाकायचं काय होतं, त्यामुळे मग काजळी पकडत नाही दिवा.
तर सकाळी आपण आता पूजा मांडून घेतलेली आहे. तर संध्याकाळचे आता 7 वाजलेले आहेत. तर पूर्ण दिवे आपण आता लावून घेतलेले आहेत. तर सर्वप्रथम आपण महालक्ष्मीची कथा वाचून घेऊया आणि त्यानंतर जेवढ्या आपल्याला आरत्या घ्यायच्या आहेत तेवढ्या आरत्या बी घ्यायच्या आहेत. तर इथं साहेबांचं काम चालू आहे, कपूर टाकायचं दिव्यामध्ये.
चल ठेव वरती एक देवाला ठेव दिवा.
तर आपल्याला महालक्ष्मीची कहाणी वाचायची आहे. तर साहेबांचं आता हळदी कुंकू लावायचं चालू आहे.
ह्यावेळेस पहिल्याही गुरुवारला पूजेसाठी साहेब होते आणि दुसऱ्याही गुरुवारच्या पूजेसाठी आहेत. नेमानेम ड्युटी सकाळची होती त्यामुळं.
चल चल मांडी घाल, मांडी घाल.
काय झालं बेटा? ओम कोण
माझे बॉल किती आहे? बॉलच्या
बॉल घेते?
चल.
तू खाली घेऊन गेलतोय त्या बॉल खेळायला?
नाही, नव्हतं गेलं.
आता आपल्याला कहाणी वाचायची, आरती करायची, त्यासाठी शांत बसायचं बेटा.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज विराट परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. ऐकावी भक्तांनो श्री महालक्ष्मीची व्रताची कथा, गुरुवारची कहाणी. ही कहाणी वाचल्याने किंवा ऐकल्याने दुःख दारिद्र्य काळजी दूर होते. श्री महालक्ष्मीच्या कृपेने समृद्धी संपत्ती. ओम श्री महालक्ष्मी देवे नमः. ओम ह्रीं श्री महालक्ष्मी देव नमो. ओम शांती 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 श्री महालक्ष्मी देवार्पणमस्तु. कामना कामय महे कामेश्वराय विश्रणे ददातु कुबेराय विश्रणे महाराजाय नमः. ओम स्वस्ति साम्राज्यं भोज्यं भोज्य सौराज्यं वैराज्यं परमेष्ठिं राज्य महाराजाधिपत्यं समन्पर्यास्थितं सार्वभौम सार्वईश अंधान प्रदाता पृथ्वीने समुद्र परताय एक राळकी तद्दशक श्लोकाशित भगितो मरुतम परवेष्टरे मरुत्स्वे वासंग्रहे औशिक्षे.
पूजा झालेली आहे. तर आपण आता नैवेद्य दाखवूया आणि त्यानंतर आपण गुरुवारचा संध्याकाळचा उपवास सोडूया. आणि माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. परत भेटूया अशाच नवीन एक छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.